Welcome back to.
होय.
काय आता? हां, नमस्कार. <laughs> ते असतं किती ते असं नको.
बोल बोल, काय ते चालू करताय? किती दिवस झाले?
नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आजची सुरुवात होता कलिंगडापासून. हे बघा केला हा बघा, सात किलोचा.
<laughs> सात किलो हा.
हा, आणि बाबूचा मित्र चंदू त्यानं आणला ना. कापूया. सुरी रिगना नाही.
सुरी सुद्धा म्हणणे लागणार नाही रे का?
हिरिया हिरिया गारा.
आई आता
तिरक्या तिरक्या गेला.
नीट नीट थोडंसं नाही काप. लाल भडक दिसता.
कसला हवं, भारी आहे ना?
लाल लाल भडक सात किलो. मग याड दाखव वर करून जरा. अडे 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 याच्याकडे ह्याच्यात बघ, ती हलतो किती. फोटो काढून दे बघा. खाली जर जरा वाईज वर. हां हां ओके.
त्याचे दोन भाग करूया. सुरी होई मोठी.
आता अख्ख्या वाडीक पुरात आमच्या ना.
हा. हम्म.
आमच्या वाडीत इतकी घराय नाही आहेत.
आजी आणि देव खाऊ.
हम्म.
हे बघा, बिये नाही होत जास्त.
हम्म, मी जास्त नाही. किती रुपयाची किती किंमत?
ते मग कट्टा सात्रिक एकवीस तीस रुपया नसला तर चाळीस रुपया नसला तर झाले कितके? सात चौक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी ताकद झाला, अडीचशेच्या बाहेर.
म्हणजे तीनशे रुपये झाले.
हां मग. आणि ह्या दाखवायच्या मोटरसायकलीवर ठेवून आणल्या.
<laughs> म्हणजे अर्ध तुकडा आहे बघा, अर्ध या साईडी का.
सोनू ताडन जरा एक आणलेलं मी काहीतरी ठेव. बिये नाही त्याच्यात, मस्त खाव. ते बिये असले तर खाताना कंटाळा येतात. मोठा का तुकडे काढले.
साल काढ आणि बारीक तुकडे कर.
हम्म. मीठ पण घेऊन ये, सरबत करून भारी आहे नाही. ते कळंगण कापणारे ते भारी कापतात ना इकणारे.
हम्म, त्यांका सवय झाली आहे ना.
हम्म.
त्यांचा बिझनेसच बिझनेसच तो.
आणि ती बरणी बघ, असे असे मारीत जातात.
सूर्य मोठे असतात.
आम्ही मारू गेलो तर हात जातलो आमचं.
काल तोरंजन, आज कलिंगण.
उद्या काय
का
खूप निस एकदम रसदार आहे ना.
हम्म. हे आता कापलं जा बाजूला तुकडो.
हम्म.
ह्या जाग एक किलोच्या बाहेर, किलो भर वाटता, जास्त जा
मग हे घ्या
जडा
एक तुकडा आधी खाऊन बघूया. असा जितक्या गोड हा मस्त
गोडा.
जबरदस्त.
ह्या करू काय काय तर मीठ मीठ
सोनू हो मीठ
हो प्लेट आण.
प्लेटी हो ने जा बारके काटे चमचे डब्यात आहेत खाली.
असं शिवरू काय मस्त. ज्यांना पडणार नाही वगैरे हातान शिवर शिकतो बरा.
हम्म, आता ना शिवरू आहे त्याच्यात. आणि असं पण एकदम असं थंड थंड
फ्रीजात होता काय
ना, बाहेरच होता.
वातावरण थंड बाहेर जास्त नाही आता, थंडी कमी झाली.
हम्म. नाही तर कधी कधी कसं होता हंडा एकदम गरम गरम असताना तसं नाही, मस्त.
एक गोष्ट मी माका कापतो.
हा बस बस, जास्त नकोच काय करू आई, बस
आता इतक्याच काढूया ना.
उगाच वेस्ट.
आता ढाकून ठेवचो मोठो या फ्रीज मध्ये जरा जाताना सर्व.
चल दिव्या चल.
ओ
तो आपण दादाचं मग करून दिला ना, बघ मावशीने दिल्या, त्याचं नाव काय?
हा. मनीष फोटो स्टुडिओ.
हा, Manish photo studio.
हे गो बाणावलीकरांच्या त्या जिन्याच्या समोरच, जाई ब्युटी पार्लरच्या बाजूक.
चल गो. चमचे नाही रे बाबू.
आताच्या गावात ना.
चमचे खाली आता टपात.
गेलं.
अगं फोटो स्टुडिओ वाले कोण पण करून देतात.
फोटो स्टुडिओ आले, कोण पण करून देतो.
होय ऐकते.
ह्या कर जरा वाटणी कर चल.
पप्पा गेलं आई.
आई या भरला कितक्या बघ.
हेच चमचे भेटले आहे.
घेऊन ये आता खायचं.
हे सुद्धा चलतात. थोडे असले तर थोडे.
मीठ घातलं काय?
वायच वरती घालू का एवढं?
मग काय पाय बी आलाय ना.
मनीषा घाला.
मनीक झोपेत स्वप्न
आजी देत होतो मग
बारको हो बारको हो.
स्वप्न बघता.
बारको माझ्या पण होतो.
आजी एक देऊ, आजीकडे आता जातो तो उद्या देऊ काय.
ते जाय होते मग मशीन बघू.
उशिरा इलव आम्ही, त्यामुळे आज जाऊक मेळाक नाही आमका.
आज गाडी पासिंग होता ना.
बाबू कधी वाजता येईल लग्नात ना? फोटो तरी काढलं.
घ्या दे तू घे आता.
आम्ही दहा मिनिटं दिलो.
तो गेलो तसंच इल्लो. नवरा नवरीचा तरी काढला काय?
हा बघ ना, दाखव.
हो व्हिडिओ व्हिडिओ.
जोक ना. हा
मी खरा गेलोय.
जेवूक नाही लग्नाक जाऊन.
अरे
घराडे फोन करताय मी जेवूक येतोय लग्नात जेवण येऊ नाही.
अडे तरी बघ.
हो नाही दाखवू.
हा
नवरी मस्त दिसत रे. बघ बघ,
आमचे ब्लॉग बघणारे आहेत ते म्हणजे सलूनवाले सलूनवाले.
सबस्क्रायबर सबस्क्रायबर आणि सलूनवाले.
मस्त दिसत हो.
वेळेत वेळ काढून बाबू गेला आधी, ही मोठी गोष्ट.
चढवायचं त्यांचा कोरो कोरोनाच्या टायमाक झाला ना.
बाबू कोणाक घेऊन गेला? हॅलो, कोण कोण गेला?
समजा घेऊन गेलो.
चला घरांका टाकू पैसा काय रस्त्यावर खातली धरा.
तीस रुपये प्लेट. किती रुपये आधी?
तीस रुपये ना.
तीस रुपये ना?
चला, तीस तीस रुपये द्या. पहिलं कोण?
तीस तीस रुपये.
दे का चमचे टाकून चल.
जरा मीठ तू टाक तरी पण.
असेच आम्ही ते.
मीठ नाही झाला झाला म्हणजे लागाक नाही बरोबर.
टाकले ना? नाही.
मी टाकले बनता काय हे.
ते का घालू का आता?
बारीच कळीना ना.
बाबू या घे.
तो असा दाखव.
काय घे ते का नाही घालू?
आमच्या गावात येते.
इटल्या नाही देव.
मीठ घाला ना.
गोड असतं ही काय पातळ हे काढलं.
अगो कडक व्हाय ताका.
घ्या मरे बाबू दे.
उचल.
माझी प्लेट दी. मस्त प्लेट काय बाहेर राहायची ना. लाल भडक.
लक्ष्मी निवास. पारू संपला तू पाठी बघेपर्यंत. थांब थांब ना दोन मिनिटं.
खूप बघलस तू.
अर्थ काय त्याच्यात?
शिंचन पण लावलं नाही, डोरेमॉन पण लावलं नाही.
परमॅन
हम्म, पर मेंबर
परमॅन बघतो आम्ही.
टॅटू देना कुत्र्याच्या पाय घालून घ्या रे.
मांजराचे.
चल जेवण बनव चालू.
टाइम
जेवण रात्री दहा
आठ वाजले. जायत मा ना साडे नऊ जागत.
दहा वाजता जेवचा.
काय नोकला बघ.
असा खाऊक शकताय बघ काट तुमचं.
हम्म.
डोरेमॉन किती वाजता बघ.
यंदाचा पहिलाच कळी ना.
खाऊ नाही होतं माका खाल्ला आठवता असं माका वाटतं.
यंदा आपण आणला.
पप्पानी आणलेला जा.
हम्म.
पप्पानी आणलेला ना.
हा खराब म्हणजे सफेद सफेद झाला.
हा सफेद झाले.
खराब म्हण नको. आहा
आंबाड्याचा ह्या करी होत असता काय झाला रायता.
सव्वा
उद्या करूया रायता.
आता कोण खाताला?
आता ही टाइम पण नाही.
उद्या करूया, उद्या करूया सकाळी.
जेवणावर व्हायचं आंबट तोंडाक.
जेवणात आमचं राहत.
उद्या.